नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 जुलै रात्रीचे 8:30 वाजलेत. पाहूयात 17 जुलै रोजी राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर रायगड, रत्नागिरी, पुणे घाट तसे इकडे ठाण्याचे काही भाग आहेत, कोल्हापूर, सातारचे घाट मुसळधार ते अतिमुसळधार, एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. इतर कोकणात हलका मध्यम ते जोरदार पाऊस होता. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम सरी, विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदियाकडे मध्यम ते काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी होत्या. त्यानंतर पश्चिम विदर्भात हलका पाऊस, जळगावातही हलक्या पावसाची सरी किंवा मराठवाडा विभागात विखुरलेल्या हलक्या पाऊस सरी होत्या. मात्र सार्वत्रिक पाऊस मराठवाडा विभाग किंवा मध्य महाराष्ट्राच्या पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाहायला नाही मिळाला. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशाच्या लगतवरती भागांमध्ये आहे. दुसरं कमी दाबाचं क्षेत्र इकडे पाकिस्तानवरती आहे आणि यातूनच मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा गेलेला आहे आणि त्यामुळे राज्यात मान्सूनचे वारे कमकुवत झालेत, पण स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन गडगडाट आणि पाऊस होणारे ढग हे आता विकसित होऊ लागलेत. आज विदर्भामध्ये खास करून पूर्वेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या बऱ्यापैकी सरी पाहायला मिळाल्या आणि आत्ता बीड जालन्याचा सीमावर्ती भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पाऊस देणारे ढग दिसत आहेत. या व्यतिरिक्तही एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचे ढग असतील आणि हे ढग दक्षिण दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकत आहेत. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊसही राहतील. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीचे दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी मेघगर्जना आणि एक दुसऱ्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन होईल. स्थानिक अस्थिरता असल्यामुळे हा पाऊस असल्यामुळे सार्वत्रिक नाही, मात्र काही ठिकाणी गडगडाट किंवा वळीव स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार विशेष पावसाचा अंदाज नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. यानंतर राहिलेल्या राज्यातील भाग जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पूर्व, सातारा अतिपूर्व स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता नाही. सातारच्या इतर ठिकाणी पावसाचा अंदाज हा सध्या दिसत नाही आहे किंवा कोल्हापूर, पुण्याच्या इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचं येलो अलर्ट आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, त्यानंतर रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता आहे, पण या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत आणि उर्वरित ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये हलका पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी दररोजच्या हवामानाचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.